नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जर दूध व्यवसायात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा हा व्हिडिओ. दुधाचा व्यवसाय करत असताना जर आपल्या दुधाला fat जास्त असेल तर पैसे जास्त भेटतात आणि fat कमी असेल तर पैसे कमी भेटतात. तर एक रुपयाही न खर्च करता आपल्या दुधाची fat कशी वाढवता येईल हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. साधारण आपण दिवसातून दोन वेळेस धार काढतो. धार काढण्याच्या अगोदर आपण त्या गाई किंवा म्हशीच्या कासातलं पहिलं दूध हे त्यांच्या वासराला द्यायला पाहिजे, कारण सुरुवातीच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण कमी असतात. त्याच्यानंतर कास रिकामी होईपर्यंत दूध काढायचे, म्हणजे शेवटच्या टप्प्यात राहिलेल्या दुधात फॅटचे प्रमाण जास्त असतात. हे झालं दूध काढताना दुधातील fat वाढवण्याची पद्धत. तर आता आपण बघूया चारा आणि वैरणीतून कसे fat वाढवायचे. तर आपण नेहमीच गाईला किंवा म्हशीला हिरवा चारा जास्त प्रमाणात देतो. हिरव्या चाऱ्यामध्ये साधारण ऐंशी टक्के पाणी आणि वीस टक्के पोषक तत्व राहतात. त्यामुळे हिरवा चारा जास्त दिल्यामुळे दुधामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि fat कमी लागतं. त्यासाठी हिरव्या वैरणीला हे उन्हात ठेवायचं किंवा त्याची बारीक कुट्टी करून ते कुट्टी जनावराला खायला द्यायचं. वाळलेला चारा जर जास्त प्रमाणात उपलब्ध असेल तर ते जास्त प्रमाणात गाई किंवा म्हशींना द्यायचं. मका, कडबा, सोयाबीनची गुळी, तुरीची गुळी हे गाई किंवा म्हशींना द्यायचं. याच्यामुळे fat वाढण्यास मदत होईल. आता हे सर्व करत असताना दिवसातून तीन ते चार वेळेस गाई किंवा म्हशीच्या दावण्या हे बदलल्या पाहिजेत, कारण त्यांनी खाल्लेला चारा, पाणी त्यांची पचनक्रिया वाढवतो आणि त्यामुळे त्यांच्या दुधातील fat वाढण्यास मदत होते. दूध काढण्याच्या दोन तास अगोदर हे जनावरांना पाणी द्यायचं किंवा दूध काढल्यानंतर त्यांना पाणी पिण्यासाठी द्यायचं. त्याच्यामुळे दुधामधील पाण्याचे प्रमाण वाढणार नाही. आणि दूध काढल्या काढल्या लगेचच डेअरीला दूध द्यायचं नाही. त्या भांड्याचं आणि त्या दुधाचं हे तापमान थोडं कमी करायला हवं, म्हणजे थोडं थंड होऊ द्यायचं. डेअरीतील fat चेक करायची मशीन हे पाण्याने धुतली असते, कारण ते दूध त्या मशीनीमध्ये चिटकू नये म्हणून. दूध काढून तुम्ही लगेचच डेअरीला गेला तर तुमच्या दुधाची fat हे कमी लागते. त्यामुळे दूध काढून ते थंड झाले की मग डेअरीला घेऊन जायचं. आता हे सर्व उपाय जर रोजच केलं तर तुमच्या दुधातील fat हे नक्कीच वाढेल. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्टमध्ये एखादी गाई किंवा म्हैस माझावर येत नसेल, त्याला पारडापाशी नेऊन, हाल्यापाशी नेऊन जर ते माझावर येत नसेल किंवा दवाखान्यात दाखवूनही माझावर येत नसेल तर मित्रांनो एक थोडा खर्चिक उपाय सांगतो. एक दोनशे ते अडीचशे रुपयाला ॲग्रीमाइन म्हणून एक पावडर भेटतं मेडिकलमध्ये. तो पावडर पाण्यामध्ये दोन चमचे किंवा पेंड देतो आपण जनावरांना, त्या पेंडमध्ये दोन चमचे दिल्यानंतर त्या जनावरांची पिशवी वाढते, पिशवी मोठी होते. पिशवी मोठी झाल्यामुळे ते जनावर माझावर येतात आणि प्रजनन प्रक्रिया त्यांची लवकर जवळ येते आणि त्यामुळे त्या जनावरांचे शरीरही वाढतं, दुधा दुधातलं प्रमाणही वाढतं आणि फॅटही वाढतं. हे तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक करण्यानं यूट्यूब हे माझे व्हिडिओ अनेक लोकांना सजेस्ट करेल. मला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.